नमस्कार भावी पोलिसांनो, पोलीस भरती 2022-23 आता विद्यार्थी मित्रांनो अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. कारण की खूप काही घटकाचं जवळपास 50% घटकाचं हे ग्राउंड कंप्लीट झालेलं आहे. चालकचे सुद्धा टेस्ट आता सुरू होणार आहे. तर काही घटकाच्या लेखीसाठी पात्र याद्यासुद्धा लागत आहे. त्यापैकीच एक घटक आपण घेऊन आलेलो आहे. यामध्ये जागा किती होत्या तुमच्या कास्टनुसार, त्यानंतर कास्टनुसार तुमचा कट ऑफ किती गेलेला आहे आणि एक्झॅक्ट तुम्हाला मार्क किती घ्यावा लागेल यावरून तुम्हाला समजून जाईल. कारण की समांतर आरक्षण, त्यानंतर तुमच्या कास्टला मार्क, जागा, त्यानंतर महिलांना किती जागा देण्यात आलेल्या आहे, संपूर्ण आपण परत एकदा तुम्हाला तो टेबल दाखवणार आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि तुम्हाला अंदाज येऊन जाईल की तुम्हाला नेमके मार्क किती लागणार आहे. ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, कारण की टेलिग्रामवर आपण सर्वात फास्ट अपडेट देत असतो. सर्व याद्या तिथे उपलब्ध आहे, सर्व काही अपडेट आपण केलेला आहे. सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ज्यांना लिंक मिळणार नाही डिस्क्रिप्शनमध्ये, डिस्क्रिप्शन कुठे असतो काय असतो, तर या व्हिडिओचा जो टायटल आहे त्याला क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिलीच लिंक ही टेलिग्रामची मिळणार आहे. त्याला क्लिक केल्यावर तुम्ही ॲटोमॅटिक आपला चॅनल जॉईन करू शकणार आहे टेलिग्राम. किंवा ज्यांना जमेल नाही कसं जॉईन करायचं आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये जॉईन म्हणून कमेंट करा, मी त्यांना लिंक देऊन देईन आणि त्या लिंकला क्लिक करून तुम्ही जॉईन होऊ शकता. तर बघा, ओपन किती केलेला आहे, OPC किती केलेला आहे, EWS, SCBC सर्व काही आपण सविस्तर तुम्हाला सांगणार आहोत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे मुंबईचं ग्राउंड हे केव्हा सुरू होणार आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की आपण सर्व काही अपडेट हे आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आपण जे काही अपडेट या 8-15 दिवसामध्ये होणार आहे ते सर्वात फास्ट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी सर्वांनी आपलं यूट्यूब चॅनल, टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी 9665310334 या क्रमांकावर मला हाय म्हणून मेसेज करा, फक्त हाय म्हणून मेसेज करा, मी त्यांना आपल्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेणार आहे विद्यार्थी मित्रांनो. कारण की तिथे आपण अपडेट देत असतो किंवा तुम्हाला काही प्रश्न असतील, माझ्याशी काही विचारायचं असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही मला मेसेज करू शकता. तर चला आपण वेळ न घालवता आपण आपला अपडेटवर जाऊया. तर पहा, सर्वप्रथम इथे जागा किती आहे ते बघून घेऊया. तर पहा, नाशिक ग्रामीणची अपडेट घेऊन आलेलो आहे. आज आपण जेवढा पण याद्या येईल त्या आपण फास्टमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहा, नाशिक ग्रामीण इथे जागा किती होत्या. आता ज्यांनी इथे फॉर्म भरला नाही त्यांनी सुद्धा समजून घ्या की आपण कुठे फॉर्म भरायला पाहिजे होता किंवा काय. तर बघा, इथे एकूण 32 जागा होत्या पोलीस शिपाई या पदासाठी. आणि इथे बघा, खुल्यासाठी इथे जागा किती आहे? तर इथे आहे एकूण 6 जागा, EWS 3 जागा, SEBC 3 जागा, इमाव म्हणजे OBC 5 जागा, विमाप्र 1 जागा, भजड 1 जागा, भजक 1 जागा, भजब 1 जागा, विजा अ 1 जागा, अज 7 जागा आणि अजा एकूण 3 जागा आहे. ठीक आहे, सर्वसाधारण 21 जागा आहे, महिलांसाठी 8 जागा आहे. आता बाकी मी सांगत नाही, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण कट ऑफवर जाऊया. तर बघा, हा कट ऑफ आहे नाशिक ग्रामीण चा. तर पहा, खुला कट ऑफ 43 लागलेला आहे पुरुषांचा आणि महिलांसाठी 33 लागलेला आहे. खूप कमी कट ऑफ जाणार आहे. आणि आपण या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे, जेव्हा फॉर्म भरला होता तेव्हासुद्धा सांगितलं आहे की फक्त 25 मार्कवर महिला उमेदवार यावर्षी पोलीस होणार आहे. आणि काही काही घटकामध्ये जो लकी पर्सन असतील पुरुष उमेदवार, तो सुद्धा 25 मार्कवर पोलीस होणार आहे. ज्यांचं ग्राउंड 25 आहे त्यांची गोष्ट करतोय आपण. आणि महिला उमेदवार तर मागच्या वर्षीसुद्धा झाले, यावर्षीसुद्धा होणार आहे. म्हणजे ज्यांना 25 मार्क आहे त्यांनी होप सोडायची नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. पूर्ण दिवस रात्र तुमच्याकडे आता 7 ते 8 दिवस आहे लेखीची तयारी करण्यासाठी, पूर्ण वेळ त्याच्यामध्ये घालून घ्या लेखी कंप्लीट करण्यासाठी, लेखीसाठी चांगला स्कोअर आणण्यासाठी आणि अपडेटमध्ये राहण्यासाठी फक्त आपलं चॅनल पहा. बाकी काही नाही पाहिलं तरी तुम्हाला सर्व अपडेट पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातील प्रत्येक घटकातील तुम्हाला मिळणार आहे, कारण की आपण अपडेट हे सर्वात फास्ट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पहा, माजी सैनिक 38 लागलेला आहे. त्यानंतर बघा, SCसाठी पुरुष उमेदवार 30, महिलांसाठी 28. त्यानंतर बघा, STसाठी 36 लागलेला आहे पुरुष उमेदवार, महिलांसाठी 26. VJAसाठी 34 लागलेला आहे सर्वसाधारण. भटक्या जमाती NTB 37 लागलेला आहे, NTC 35 लागलेला आहे सर्वसाधारण, NTD सर्वसाधारण 41, SBC फक्त 26 मार्क लागलेला आहे इथे. त्यानंतर बघा, सामाजिक व म्हणजे SEBC जे यावर्षी नवीन आलेलं आहे, पुरुष उमेदवारांसाठी फक्त 25 मार्क, महिलांसाठी 26 मार्क. यावर्षी SEBC आणि EWS तुम्हाला मी फॉर्म भरायच्या वेळेससुद्धा सांगितलं होतं <coughs> की फक्त या मेरिट 2 आकडी लागण्याची शक्यता आहे. कुठे कुठे 2 आकडी म्हणजे 98 100च्या आतच लागण्याचा जवळपास शक्यता आहे विद्यार्थी मित्रांनो. क्वचित घटकामध्ये म्हणतो आहे, जिथे ज्यांचं नशीब चांगलं असतील किंवा ज्यांच्या घटकामध्ये कमी फॉर्म आले असतील किंवा कॉम्पिटिशन कमी असतील तिथेच म्हणतो आहे. OBCसाठी 32 लागलेल्या सर्वसाधारण, महिलांसाठी 26, माजी सैनिक 32 आणि EWSसाठी 26 सर्वसाधारण आणि महिलांसाठी 25. मग अशा प्रकारे हा कट ऑफ लागलेला आहे. हे संपूर्ण यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. हे जे वर्ष यादी आहे हे यांच्यामध्ये नावासहित, तुमच्या चेस्ट नंबरसहित, तुमचा ॲप्लिकेशन नंबरसहित, तुमच्या 100 मीटरला किती मार्क पडले, 800ला 1600ला किती मार्क पडलेला आहे, गोळ्याला किती मार्क पडले आहे, सर्व काही यामध्ये दिलेलं आहे. तर सर्वांनी आणि महत्त्वाचं म्हणजे की मुंबईचं ग्राउंड केव्हा सुरू होईल, आपली जी दुसरी अपडेट आहे ती म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, अशी माहिती येत आहे, 100% खरी आहे काय आहे आपल्याला माहिती नाही, पण 7 जुलैपासून तुमचं ग्राउंड सुरू होणार आहे. आता काही विद्यार्थी कमेंट करतील की 100% माहिती नाही तर कशाला देताय. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं बाकी घटकामध्ये विद्यार्थ्याची तारांबळ उडालेली आहे की लेखी करू की ग्राउंड करू, चालकला जाऊ की शिपायासाठी जाऊ की SRPFला जाऊ, तर विद्यार्थी मित्रांनो केव्हाही तयार राहिलेलं बरं असतं. आपण सुरुवातीपासून सांगतोय, जेव्हा आचारसंहिता सुरू होती की तुमचं ग्राउंड हे केव्हाही सुरू होऊ शकतं, पण काही विद्यार्थ्यांनी हलक्यामध्ये घेतलं, आज त्याचा परिणाम बघू शकता विद्यार्थ्यांचं ग्राउंड हे किती कमी येत आहे, कारण की तुम्ही सर्व काही लाईटली घेतलेलं आहे. म्हणून मुंबईच्या ग्राउंडला लाईटली घेऊ नका, कारण की तिथे पाऊस असो काही असो त्यांचा आपल्याला काही विषय नाही. आपला फक्त एकच काम आहे, ग्राउंड करणे प्रॉपर पद्धतीने. त्यांचं जे नियोजन असतील तर ते ग्राउंड घेतील, नाहीतर काही विद्यार्थी अजून पण विचार करतील मुंबईला खूप पाऊस असतो, हे असतं ते असतो, त्यांचं ते बघतील. तुम्ही फक्त ग्राउंड करा आणि काही आणखी खात्रीशीर अपडेट आली तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून तुम्हाला कळवण्यात येईल. तर 7 तारीख हे घेऊन चला विद्यार्थी मित्रांनो, किती खरी किती खोटी आपण त्यावर शहानिशा केल्यावर तुम्हाला नक्कीच सांगण्यात येईल. पण 7 तारीख घेऊन जे विद्यार्थी तयारी करतील त्यांना नक्कीच फायदा होईल. जर 8-15 जास्त दिवस मिळाले किंवा 1 महिना जास्त दिवस मिळाले तर तुमचाच फायदा आहे, पण 7 तारीख जे विद्यार्थी घेऊन चालतील त्यांचा फायदा नक्की होईल. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, धन्यवाद.